आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत संक्रांत स्पेशल गुळ आणि तिळाची चक्की। एकदम सोपी पद्धत आहे. बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच जणींचा गुळाचा पाक बिघडतो आणि चक्की चिवट तरी होते, नाहीतर चक्की बनत तरी नाही. तर आज मी तुम्हाला परफेक्ट गूळ कसा ओळखायचा आणि परफेक्ट प्रमाण हे सुद्धा सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. आजच्या आपण ही चक्की आहे ती गुळापासून बनवणार आहोत. खूप हेल्दी अशी ही चक्की आहे. तशी पण थंडीचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे गुळ आणि तीळ खाल्लेच पाहिजेत. आणि तिळात तर तुम्हाला माहितीच आहे उष्ण किती असतं, त्याच्यामुळे तीळ आवश्यक खावा. तर ती इथं बघू शकता मी एक वाटी एवढे तीळ घेतलेले आहे. तर आपण इथं बरोबर वाटीने प्रमाण घेतलेलं आहे, तर परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. कालच्या एका व्हिडिओमध्ये मी साखरेची पापडी बनवली होती, म्हणजे तीळ पापडी बनवली होती. तर आजची ही आपली गुळाची चक्की बनणार आहे. तर त्यासाठी इथं मी ज्या वाटीने तीळ घेतलेले आहे त्याच वाटीने मी गुळ घेतलेला आहे. तर इथं आपल्याला असा चिरून गुळ घ्यायचा आहे, तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आणि इथं आपल्याला 1 टेबलस्पून एवढं साजूक तूप घालणार आहे. इथं मी थोडीशी वेलची आणि जायफळ घालणार आहे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तुम्ही घालू शकता, पण इथं मी थोडंसं वेलची आणि जायफळ घेतलेलं आहे. तर चला तीळ भाजून घेऊया.
आपण तीळ भाजून घेणार आहोत, तर त्यासाठी तर कढई मी आधीच गरम करायला ठेवलेली होती. आता हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, चांगले मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्यामुळे काय होते, चांगले फुलतात आणि कडवट पण लागत नाहीत. जरा थोडासा तडतड आवाज आले तिळाचा की मग लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहे, जास्त पण करपावायचे नाहीत.
तीळ भाजत आहेत तोपर्यंत आपण एक तयारी करून ठेवूया. इथं पोळपाटाला आपल्याला पहिले तूप लावून घ्यायचं आहे. इथं तुम्ही ताटावर किंवा किचन वाट्यावर करत असाल तर आधी ही तयारी करून ठेवायची आहे. आधीच तूप लावलेल्यामुळे काय होतं की गडबड होत नाही, त्याच्यामुळे आधीच आपल्याला असं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पटकन आपलं जे मिश्रण तयार होईल तेव्हा लगेच आपल्याला लाटता येईल. तर इथं मी लाटण्याला पण असं प्रकारे तूप लावून घेतलेलं आहे, तर लाटण्याला पण लावून घ्यायचं आहे. इथं आता आपले तीळ पण भाजून झालेले आहेत, तर मस्त असे खरपूस असे भाजून झालेले आहेत. तर इथं आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता हे तीळ आपल्याला थंड करून घ्यायचे आहे, तोपर्यंत आपण जो गुळाचा पाक आहे तो बनवून घेऊया. तर सेम कढईमध्ये आता मी ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून एवढं आपले साजूक तूप आहे ते घालायचं आहे. तर इथं पाण्याचा वापर करायचा नाही, आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे, तेलसुद्धा वापरायचं नाही. तूप घातल्यामुळे काय होतं, एक शाईन अशी येते आणि एक वेगळीच अशी चकाकी येते आपल्या चक्कीला. तर आता हा गूळ आहे तो आपल्याला गूळ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथं तुम्ही फुल गॅस करूनसुद्धा हा गूळ आहे तो वितळू शकता, पण सतत असं हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होतं की गूळ करपतो, त्याच्यामुळे आपल्याला सतत असं हलवून घ्यायचं आहे. इथं बघू शकता गूळ चिरून घेतल्यामुळं पटकन असा मेल्ट होतो, त्याच्यामुळे शक्यतो गूळ आहे तो चिरून किंवा खिसूनच घ्या, जा असं मोठे मोठे खडे घेऊ नका. तर इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गूळ आपण इथं परतताना अशा प्रकारे उलथन्याच्या साहाय्याने असा मॅश करून घ्यायचा आहे.
इथं बघू शकता बऱ्यापैकी गूळ आहे तो आपला मेल्ट होत आलेला आहे. तर इथं चक्कीचा वगैरे काही गूळ वापरायची गरज नाही, जो आपला रेग्युलर गूळ आहे तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता, त्याने सुद्धा मस्त अशी चक्की तयार होते. तर बघू शकता अशा प्रकारे गूळ आता पूर्ण असा मेल्ट होत आलेला आहे. तर इथं मी जरा थोडासा मीडियम गॅसवरच हे जी प्रोसेस आहे ती करत आहे, पण जास्त पण फुल गॅस करू नका, नाहीतर गूळ लगेचच काळा पडतो. तर बघू शकता अशा प्रकारचे पूर्ण आहे तो गूळ आपल्याला वितळूनच घ्यायचा आहे.
तर बघू शकता आपला जो गूळ आहे तो पूर्ण आता विरघळलेला आहे. तर ह्याला अजून शिजायला वेळ लागणार आहे, तर त्यासाठी आपण इथं आधी ही वेलची पूड घेतलेली होती ती घालून घ्यायचं आहे. आणि इथं जे जायफळ घेतलं होतं ते खिसून घालायचं आहे. गुळाचा पदार्थ म्हटलं की जायफळ म्हटलं की छान अशी टेस्ट लागते, त्याच्यामुळं थोडंसं घालायचं आहे, जास्त नाही आपल्याला घालायचं. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण जायफळ घातल्यामुळे छान अजून मस्त अशी टेस्ट लागते. तर मी थोडंच घातलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पाकामध्ये. आता इथं मात्र आपल्याला कमी गॅस करायचा आहे आणि कमी गॅसवरच हे जे गुळाचा पाक आहे तो तयार करून द्यायचा आहे.
जवळजवळ आता 5 मिनटं झालेले आहेत आणि गुळाला अशा बघू शकता अशा बुडबुडे लागले आहेत आणि जरा थोडासा फुसफुसायला लागलेला आहे. तर इथं आता आपण जो पाक आहे तो चेक करून घेऊया. तर त्यासाठी इथं मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं चेक करून घ्यायचं आहे. तर जरा थोडासा गूळ फुसफुसायला लागला की लगेच आपल्याला चेक करायचं आहे. तर बघू शकता हाताच्या साहाय्याने असा घ्यायचा आहे जरा थोडंसं थंड झाल्यावरती. आणि बघू शकता अजून जरा थोडासा असा नरमच आहे, म्हणजे जरा थोडंसं पातळच आहे. तर इथं आपला पाक आहे तो तयार झालेला नाही. तर आपल्याला हे अजून 2 ते 3 मिनटासाठी हा जो पाक आहे तो अजून शिजवून घ्यायचा आहे. तर लगेचच 2-3 मिनिटांनी आपल्याला लगेच चेक करून बघायचं आहे. तर जास्त वेळ न थांबता लगेच आपल्याला 2 मिनिटंच हलवून घ्यायचं आहे.
तर बघू शकता आता आपण एकदा चेक करून बघूया. तर बघू शकता अशा प्रकारे आता गोळी बनत आहे आणि असा टणक असा आवाज येत आहे. तर इथं तुम्ही बघू शकता. तर इथं आपला पाक आहे तो तयार झालेला आहे.
पाक तयार झाला की आपल्याला लगेच तीळ घालून घ्यायचे आहेत. तर जास्त पण पाक शिजवून घ्यायचा नाही, नाहीतर कडसर असा लागते त्याची टेस्ट. तर बघू शकता लगेच इथं मी तीळ भाजून घेतलेले होते ते घालून घ्यायचे आहेत आणि लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे, नाहीतर काय होतं नंतर लगेच त्याला घट्टपणा येतो, त्याच्यामुळे पटकन असं हलवून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला गॅसवरच ही कढई ठेवून ही प्रोसेस करायची आहे, खाली घेऊन नाही करायची. गॅसवर ठेवल्यामुळे काय होतं जरा थोडीशी अजून ऊब असते, त्याच्यामुळे आपल्याला इथं ही प्रोसेस गॅसवर ठेवून मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण आता तीळ आणि गूळ आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथं आपण तयारी पण करून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे काही गडबड होणार नाही. तर बघू शकता आता हे जे मिश्रण आहे ते पूर्ण आता मी इथं हे पोळपाटावर घालून घेणार आहे. जर का तुमचं मिश्रण जास्त असेल तर तुम्ही 2 डिवाइडमध्ये करू शकता किंवा 2 ताटंसुद्धा असे घेऊ शकता. तर इथं मी आता थोडीशी जाडसर अशी चक्की ठेवणार आहे, त्याच्यामुळे एकदमच मी हे मिश्रण आहे ते घालून घेते. मिश्रण पोळपाटावर घातलं की लगेचच आपल्याला लाटण्या सहाय्याने लाटून घ्यायचं आहे. जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच हे जे मिश्रण आहे ते पुढं सरकलं जातं. एकदा काही थंड झालं की नंतर लाटलं जात नाही, त्याच्यामुळे ही प्रोसेस आहे एकदम फास्ट करायची आहे. हाताने सुद्धा करायचं नाही, नाहीतर चटके बसतात हाताला. तर अशा प्रकारे लाटण्या सहाय्याने हे पूर्ण लाटून घ्यायचं आहे. इथं बघू शकता आता मी जी पूर्ण तीळ आणि गुळाची जी चक्की आहे ती पूर्ण अशी लाटून घेतलेली आहे. पूर्ण मिश्रण बरोबर परफेक्ट हे प्रमाण झालेलं आहे, त्याच्यामुळे मला एक्स्ट्रा काही कशावर लाटायची गरज पडली नाही. तर इथं मी एकाच पोळपाटावर मस्त अशी ही जी चक्की आहे ती लाटून घेतलेली आहे. तर बघू शकता मस्त असं चकाकी त्याला पण आलेले आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढं इथं असं पसरून घ्यायचं आहे. एकदा का थंड झालं की नंतर पसरवता येत नाही, त्याच्यामुळं गरमच असताना हे पसरून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण आता हे जी चपाती आहे ती लाटून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला एका पिझ्झा कटरच्या साहाय्याने इथं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं चाकूनेसुद्धा कट करू शकता आणि गरम असतानाच आपल्याला हे प्रोसेस करायची आहे, म्हणजे कट करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेप म्हणजे बारीक मोठी अशी साईज करू शकता. तर मी अशा प्रकारचे चौकोनमध्ये असे कट करून घेणार आहे. तर बघू शकता खूप इझिली असं हे कट होत आहे. गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस केल्यामुळे मस्त असं कट पण होतं. आता इथं आपल्याला पूर्ण अशा कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच फक्त त्याला कट असा मारायचा आहे. आणि इथं आपल्याला लगेचच काढून घ्यायचं नाही, पूर्ण थंड झाल्यावरच काढून घ्यायचे आहे. तर लगेच तुम्ही काढायला निघाल तर एकदम असं निघणार नाही किंवा चिकट अशा होतील, त्याच्यामुळे आपल्याला आताच न काढता पूर्ण थंड झाल्यावरच ह्या पोळपाटावरनं काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता आता मी ह्याला साईडला ठेवून देते आणि पूर्ण थंड करून घेते. जी आपण चक्की कट करून घेतली होती ते आता पूर्ण थंड झालेली आहे. आता इथं मी एका उलताच्या साहाय्याने अशा प्रकारे सोडवून घेणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारचे आपल्याला इझिली असं हे निघत आहे, त्याच्यामुळं अशा प्रकारे सोडवून घ्यायचं आहे. तर चला मी अशाच बाकीच्या आपण जे सगळ्या चक्क्या आहेत त्याच्याच काढून घेते. संक्रांत स्पेशल इथं आपली तीळ आणि गुळाची चक्की तयार झालेली आहे. तर बघू शकता मस्त अशी तयार झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे, कटकन असा त्याचा आवाज येत आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात, एकदम मस्त अशी झालेली आहे, चिवट वगैरे झालेली नाही. जर का तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर please channel like share subscribe करा, तसेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.